NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. रक्षाबंधनाची तयारी, shahada शहरात राख्यांच्या खरेदीला उधाण. नंदुरबार जिल्ह्यात कानुमातेची विधिवत स्थापना व उत्साहात विसर्जन. म्हसावद येथे विश्व आदिवासी गौरव दिवस साजरा. नंदुरबार जिल्ह्यातील 7 संशयित दरोडेखोर अटकेत. आता सविस्तर बातम्या. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर shahada शहरातील विविध भागांमध्ये विक्रेत्यांनी आकर्षक राख्यांची दुकाने थाटली आहेत. यावर्षी महागाईचा झळा राख्यांनाही बसला असून गतवर्षाच्या तुलनेत राख्यांच्या किमतीत सुमारे 20% वाढ झाली आहे. यामुळे राख्यांची खरेदी करताना ग्राहकांना खर्चाचा विचार करावा लागत आहे. शहरात राख्यांचे हजारो प्रकार विविध ठिकाणी विक्रेत्यांकडे उपलब्ध आहेत. त्यामुळे यंदा ग्राहकांना विविध रंग, आकार आणि डिझाईनमध्ये राख्या खरेदी करण्याची संधी मिळत आहे. बहीण भावाच्या नात्याला अधिक दृढ करणारा रक्षाबंधन सण येत्या 19 ऑगस्ट रोजी साजरा होणार असल्याने शहरात राखी खरेदीला सुरुवात झाली आहे. रक्षाबंधनाला काही दिवस बाकी असल्याने शहरातील बाजारपेठांमध्ये महिलांची राखी खरेदीसाठी वर्दळ वाढत आहे. राख्यांच्या किमतीत झालेली वाढ आणि बाजारात वाढलेली गर्दी यामुळे रक्षाबंधन सणाचे वातावरण अधिकच रंगतदार झाले आहे. NDT न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. रविवारी नंदुरबार जिल्ह्यातील विविध ठिकाणी कानुमातेची विधिवत स्थापना करण्यात आली. कानुबाईचा उत्सव साजरा करणाऱ्या प्रत्येक कुटुंबात आनंद आणि उत्साहाचे वातावरण होते. यामुळे कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र आले आणि विविध कार्यक्रमांनी घराघरात चैतन्य पसरले. सोमवारी सकाळी कानुबाई मातेच्या मुखवट्यांची मिरवणूक काढून विसर्जन करण्यात आले. shahada येथील कुकडेल सालदार नगर परिसरात विशेष मिरवणूक काढण्यात आली. यंदा पावसाचे प्रमाण चांगले असून पीक परिस्थितीही उत्तम असल्याने सर्वत्र समाधानाचे वातावरण आहे. या कारणामुळे कानुबाई उत्सवात यंदा विशेष उत्साह दिसून येत आहे. 2 दिवसांपासून गावातील तसेच बाहेरगावी स्थायी झालेल्या कुटुंब सदस्यांनी गावी परत येऊन घराघरात आनंदाचे वातावरण निर्माण केले आहे. बाजारात फूल, केळीचे खांब, आंब्याच्या पानाचे तोरण यासारख्या पूजाविधीच्या साहित्याची मोठी खरेदी झाली होती. सोमवारी सकाळी कानुबाई मातेच्या मुखवट्यांचे विसर्जन गावातील नदीमध्ये करण्यात आले. नंदुरबारात पाताळगंगा नदीला पाणी असल्याने तिथेही विसर्जनासाठी योग्य व्यवस्था करण्यात आली होती. NDT न्यूजसाठी राजू मंसुरीसह प्रभू नाईक, shahada.
देवमोगरा माता भक्त मंडळाच्या वतीने 11 ऑगस्ट रोजी अनकवाडा येथे विश्व आदिवासी गौरव दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात shahada तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक आणि डॉक्टर सुरेश नाईक यांच्या उपस्थितीत ढोल मांडल वाजत स्वागताने झाली. यावेळी यामोगी माता आणि आद्य क्रांतीवीरांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. मान्यवरांनी समाज प्रबोधन केले, तर शाळेतील विद्यार्थी सुजल सतीलाल शेमळे आणि इतर विद्यार्थ्यांनी आपले विचार मांडले.
समाजासाठी इंग्रजाविरुद्ध लढणारे वीर क्रांतिकारी बिरसा मुंडा, टंट्या मामा, काजा नाईक, राघोजी भांगरे असे अनेक क्रांतिकारक वीर योद्ध्यांना कोटी कोटी जमन.
कार्यक्रमात गावातील आणि परिसरातील ग्रामस्थांनी धरती मातेचे गीत गायन आणि आरती पूजन केले. यावेळी मध्य प्रदेशातून आलेल्या युवकांनी जल जंगल जमीन बचाओ, प्रकृती बचाओ असे संदेश देणाऱ्या दृश्यांसह रॅली काढून जनजागृती केली. याप्रसंगी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Rajendra Chavan, ASI Rachana Shinde, police constable Kashinath Salve, police constable Surekha Wadvi व पोलीस कॉन्स्टेबल पल्लवी चव्हाण यांनी बंदोबस्त ठेवला होता. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी देवमोगरा माता भक्त मंडळाचे अध्यक्ष सत्तर ठाकरे, सतीलाल शेमळे, अजय पवार, सुरेश ठाकरे, लक्ष्मण शेमळे, गणेश ठाकरे, पंकज ठाकरे, सचिन पावरा, जमन ठाकरे, राहुल जयस्वाल यांच्यासह अनेक ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होते. NDT न्यूजसाठी अशोक भिल, म्हसावद. मध्य प्रदेशातील khetia येथे एका पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या दरोडेखोरांच्या टोळीला बडवानी पोलिसांनी शुक्रवारी रात्री अटक केली. या टोळीतील 8 पैकी 7 जण नंदुरबार जिल्ह्यातील असल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. अटक करण्यात आलेल्या संशयितांमध्ये रोहित दिलीप गावित, विष्णू जयसिंग चौधरी, अमोल ईश्वर गावित, करण राजेश नाईक, बबलू उर्फ अली खान पठाण, रेमा उर्फ त्रिशूल बाबा आणि 2 अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. यातील बबलू पठाण अंधाराचा फायदा घेऊन फरार झाला आहे. टोळीतील एका सदस्याकडे shahada येथे झालेल्या घरफोडीत चोरीस गेलेले फौजदाराचे शासकीय पिस्तूल आढळून आले आहे. त्यामुळे या टोळीची जिल्ह्यातील इतर गुन्ह्यांमध्ये संलग्नता असल्याचा संशय आहे. khetia पोलिसांनी या टोळीकडून पिस्तूल, लोखंडी फरशा, चाकू, रॉड, कुऱ्हाड, मोबाईल आणि कारसह एकूण 9,31,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
थाना khetia बड़वानी पुलिस द्वारा 10 अगस्त 2024 को एक बड़ी कार्रवाई की गई है, जिसमें एक देसी पिस्टल पुलिस के द्वारा जब्त की गई है। एक्चुअली मामला ये था कि पुलिस को कल रात्रि में गश्त के दौरान सूचना मिली थी हमारे सब इंस्पेक्टर साहब कमल किशोर चौहान जी को मुखबिर के द्वारा कि 7 से 8 व्यक्ति बांदरिया बड़ पेट्रोल पंप के पास डकैती की योजना बनाते हुए बना रहे हैं, ऐसी सूचना प्राप्त हुई, जिस पे से कि थाने द्वारा हमारे टीआई साहब khetia द्वारा एक टीम गठित करके मौके पर रवाना किया गया, जहां पे हमें 7 आरोपियों की गिरफ्तारी की गई है, जिनसे हमें 5 मोबाइल, एक 9 mm पिस्टल और 2 चाकू, एक फरसा, एक डंडा और एक अर्टिगा कार जब्त किया है और जिस पे मौके से 7 आरोपी जब्त हुए और एक आरोपी घटनास्थल से फरार है।
और जो कुल मशरूका है 9,31,525 की है। और ये जो 2022 में shahada थाना है ना, shahada थाने पे एक चोरी की कायमी की गई थी, जिसमें एक सरकारी पिस्टल गई थी, तो ये पिस्टल वहाँ का होना पाया गया है प्रथम दृष्टया। और तो अभी विवेचना जारी है, बाकी चीजें विवेचना में स्पष्ट होगी।
सभी आरोपी गिरफ्तार कर लिए गए हैं।
नहीं, अभी तक 7 आरोपी गिरफ्तार कर लिए, एक आरोपी फरार है। और हमारे एसपी सर द्वारा, श्रीमान पुलिस अधीक्षक महोदय बड़वानी द्वारा 5,000 का कैश रिवॉर्ड हमारी टीम को दिया गया है।
सर, ये 7 आरोपी, उनके क्या नाम है?
7 आरोपियों के नाम है, एक रोहित पिता दिलीप गावती उम्र 28 वर्ष, जिससे 9 mm पिस्टल जब्त की गई है और आर्टिका कार जब्त की गई है। दूसरा आरोपी है विष्णु पिता जयसिंह चौधरी, जाति भील, उम्र 18 वर्ष। तीसरा आरोपी है अमोल पिता ईश्वर गावित और तीसरा बाल अपचारी है रितेश पिता रंजन सिंह नाइक और पांचवा आरोपी है बाल अपचारी सोनिया पिता घेरा नाइक। छठा आरोपी करण पिता राजेश नाइक, जाति भील, उम्र 19 वर्ष। और सातवें आरोपी का नाम है रेमा उर्फ रमेश उर्फ त्रिशूल बाबा। और एक आरोपी जो फरार है उसका नाम है बबलू उर्फ अली खान पिता अफजल पठान, जाति मुसलमान, निवासी तोरणमाल।
NDT न्यूजसाठी संजय मोहितेसह प्रशांत शिरसाट, khetia.